घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सगळं स्वागत आहे. बघा, आपल्या एका जोडीदारासाठी आपण सकाळी निघालेलं आहे साडेनऊ वाजता, आता एक वाजला आहे. आज गुरुपुष्य नक्षत्र आहे आणि गुरुवार एकवीस तारीख श्रावण महिना. इथं आपण आलेलो आहेत. त्यांनी सांगितलं होतं एक झाड आपल्याला आयतं घेऊन या. त्याचे फुलं बघा किती सुंदर आहेत आणि हे झाड घेऊन जायचे आपल्याला त्यांच्यासाठी. सकाळी फोन केला होता त्यांनी, एक झाड घेऊन या म्हणले. चार तारखेला ते झाड घेऊन जाणार आहेत. आपल्याला एक झाड आहे अख्खं त्यांनी घेऊन द्यायचं आहे. हे असे झाडं एकाच गावात आहेत फक्त. ही बघा, असे पांढऱ्या भुईरिंगणीतली जी एक जात आहे. हिची फुलं बघा, मध्ये पुंकेश्वर पिवळ्या कलरचं आहे, फुलं पांढरे आहेत. असे झाड आहे. पानं बघा, एकदम मोठे मोठे पानं आहेत. आणि ह्याचे बी पिकल्यानंतर मित्रांनो पिवळ्या कलरचे होते. तुम्हाला एका जागी आता बी दाखवतो. इथं पिव बघा मित्रांनो, ह्याच्या बिया बघा, एकदम अशा पिवळ्या कलरच्या आहेत. अशा मोठ्या बिया होत्या आता. ही बघा बी आहे त्याचं. आपल्याला एक झाड आता घ्यायचं आहे आपल्याला उपटून. एक झाड आपल्याला आज पूजापाठ करून गणपतीचा मंत्र म्हणून. ह्याची बघा बिया अशा आहेत मध्ये बोंडामध्ये. इथं एकाच गावामध्ये मित्रांनो, इकडं बँगलोर हवेला झाड आहे ते. बँगलोर हवे पुण्यापासून ऐंशी किलोमीटर लांब आहे. इकडे झाड भेटलं आपल्याला. हे हे बघा असं झाड आहे. ह्याच्या बिया बी आहेत. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. हे बघा बिया आहेत अशा. ह्याचा मित्रांनो उपयोग असा आहे, आमच्या एका वैद्याने सांगितलं अशी ही एक जी पांढऱ्या कलरची जी भुईरिंगणी आहे, ह्याची मुळे पूजापाठ करून जर तुम्ही तिजोरीमध्ये ठेवली तर पैशाची कमतरता होत नाही आणि लक्ष्मीचा वास राहतो. ह्याच्यासाठी वापर करायचा आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. ह्याची मुळे आपण विधिवत पूजा करून म्हणजे गणपतीचा मंत्र म्हणून पूजापाठ करून आता करणार आहेत. ह्याची ओळख बघा, ह्याच्या फळाला बघा असे वरून काटे आहेत. ह्याचे फुलं बघा, पानं बघा कसे आहेत. ह्याचे वाळलेलं फळ बघून घ्या. हे मोठं झाड झालेलं आहे मित्रांनो, चांगलं मोठे झाड होते ते. हे बघा असं आहे. ही एक झाड आपल्याला घ्यायची आणि ह्याच्या काही मुळं घ्यायच्यात. औषधासाठी बी मित्रांनो चालतं हे. याचं बी बघा हे कसं आहे ते सुंदर. हे बघा बघा बी कसं आहे सुंदर एकदम. ह्याचे बिया काय घ्यायच्यात आपल्याला, पांढऱ्या कलरचं आहे म्हणून. हे बघा किती सुंदर बिया आहेत. त्याचे फुलं बघा किती सुंदर दिसतात. जेवढा होईल तेवढा इतर मित्रांनो व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. हे कुणाला लागले तर ह्याच्या बिया बी आपण देऊ, बिया बी लावायला भेटतात. ह्याच्यात मित्रांनो एका ह्याच्यामध्ये भरपूर बिया असतात. एका ह्याच्यामध्ये शंभर बिया असल्या तर असल्याला एवढे बिया आहेत. चला मित्रांनो, नमस्कार, राम राम.